सकाळपासून काय झालं, तिच्यात सोयाबीन भरलेलं आहे आणि तिचं ॲक्सल तुटलंय गाडीचं, पलटी व्हायच्या रांगात होती ती. तर पाच सेकंदात भेटू. इथं असा गुताडा झालेला आहे का बाबा मला दहा दहा काय हे? राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळपासून आहे ना हे इथं ट्रक उभा आहे, पंक्चर झालाय वाटतं तो. ते आता आजी सोडून आलोय, गठुडं बी आणलंय मरुंडीच्या वावरातून. बाबा खाली आहे. रात्री पाणी दिलंय दोन वाजेपर्यंत. व्हिडिओ नाही काढली बरं का, म्हणलं व्हिडिओच्या नादात पडलं का वेळ लागेल आणि चार्जिंग बी नव्हती मोबाईलला. बाबा खाली गेलेत बघायला, चला येऊ बघून. माझ्या मते पाईपलाईन आथरीत असते ना एखाद्या वेळेस, तर ते मिरचीची बेडची आज पाईपलाईन करून टाकू सगळी सगळी. कांदा बिंदा सगळा भिजून झालाय बघा, चमकत राहिला कांदा आता. आणि एवढी बाजरी भिजून घेतलेली. अयो इथं बाबा लागलेत पाईपलाईन आथरायला. ठिबक गुतडा आहे लई याचं पण का नाही नाही का त्यात?
नाही.
बरं बरं चला आता घेतो एवढ्या आथरून, मग परत तिकडे आणायला जायचंय. चला आता अर्ध्या झाल्यात नळ्या आथरून, अर्ध्या राहिल्यात. आटे काढून सोळा.
ही अर्धी ही वडायची आता तिकडे.
कुठं?
तिकडे घ्यायची, काढून घ्यायचं तिला.
ही बी अर्ध्या आहेत ते.
हा आता ना का त्या या इथं हे झालेली आहे ती मोकळी होईन रे. हे ही वडून घ्यायची फक्त. बघ काय का हा, वडे मग ते तिकडे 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 नको वडू ते हे होय.
दाखव इकडे ती.
बरं वडे वडे.
सकाळपासून आलेलो आहे, थोडा नाश्ता करावा लागेल आता. सकाळी उठलो, आजी सोडायला गेलो, इकडं आलतो. आणि रात्री उगा भात खाल्लेला आहे थोडा, आता डोकं फिरायला लागलं. मग भात खाल्लेला आहे नुसतं, भातावर काय
ते लुगडे घे.
धुडकं. अयो हे असे गमिले आणायचे अजून मला, वीस रुपयाचं एक येतात कामाला.
हा ना.
म्हणतोय सकाळपासून काय झालं, तिच्यात सोयाबीन भरलेलं आहे आणि तिचं ॲक्सल तुटलंय गाडीचं, पलटी व्हायच्या रांगात होती ती. हे आयला बरं झालं, हे झाली कंट्रोल झाली वाय, नाही तर होत इथंच होती पलटी.
हम्म.
आता त्याच ॲक्सल बसू राहिले ते लोक तिकडं. चला आता चाललोय शेवगावला ते कॉकचे जॉईंट घ्यायला बाबांनी. चला ते येतो घेऊन लवकर. आता हवा नाही का टायर मध्ये, लय हळूहळू चालली गाडी. आहे का कमी आहे का? तेच म्हणलं लय जड चालली गाडी. आलोय दुकानात जॉईंट घ्यायचे मग थोडे दोन चार काम आहेत. वापस केलेत त्या दिवशी आणले होते ते का ते.
जॉईंट आपल्याला हे झाले ते पॅकअप करतो
हा
जॉईंट घ्यायचे.
कॉक नाही ते दोन्ही पैकी एक पाहिजे, दोन्ही आधी.
दाखवा. तीन रुपयाला एक कॉक जरा पुरले पाहिजेत आपल्याला, पण पुरते का ते?
हा. काही आपल्याकडे
पंधराच घेतले, काय माहित परत यावं लागत नाही एखाद्या वेळेस.
ऐकून घे, काल निर्णय आणि ते स्प्रे पंप म्हणजे त्यांचं विचार.
बरं बरं. बाबाच्या तिथं दाढी कट राहिलेत. मी थांबलोय आता उन्हात, थंडी वाजते मला. जायचंय अजून कॅलेंडर घ्यायचंय एक आणि जायचंय आता लगेच. काय झालं? हा
ते नाही ते
आता डायरेक्ट घरी जायचं ना का मुरली बाबाकडे जायचं? नंतर जायचं का? चला मग आता डायरेक्ट घरी जाऊ आता आपण. थोड्या वेळ बसवर जाऊ पाईप परत लावायला. चला आता आलतो घरी. आता हे चाललोय गोठ्यावर बसवायला. हे मोटरीचं काहीतरी तुटलं होतं. चला स्प्रे हे धरा. हे बघा इकडचे कांदे मोठे झाले गाड्या आता. लवकर महिनाभर आधी आपले कांद्याचे महिनाभर आधीच येते नाही काढायला. अरे रे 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 रे, काय नाही एवढंच बसवायचंय फक्त, काही टेन्शन नाही. ते नट हे काय इथं
काढले ते ते एल पशु बाहेर.
पुढे दाखवा इकडं.
हां.
एक याच्यात टाकायचं. करंट नाही ना?
नाही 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 बरोबर.
अरे देवा,
ते बी तेच.
कोणी आता आलोय परत वावरात. नळ्या घेऊ आथरून टपकनी पाचच मिनिटात, कारण की आता वेळ नाहीये. पाच मिनिटं म्हणजे मला दोन तीन तास लागते आणि तुम्हाला दोनच सेकंदात दिसेल. मी म्हणलं पाच सेकंदात भेटू, इथं असा गुताडा झालेला आहे का बाबा मला दहा काय एवढा गुताडा? हो बाबा, कस काढायचा आता येऊ? हा <laughs> बाबा बाबाच हँग झाले.
हम्म.
ठेवायला पाहिजे होता पण आता सगळा खड्यान ते असले त्याच्यावर दोन वर्ष झाले ते एकाच जागेवर पडून होते. आथरून झाल्यात अशा आथरल्यात बाबा. आता जिथं तुकडे तुकडे होते ना, ह्या बघा इथं इथं तुकडे, या असं अख्खा तुकड्याचं वावर झालं हे. आता हे काय करायचं, इकडच्या काढायच्या आणि याला जॉईन लावायचे. हे अख्खे पूर्ण करायचे, जेवढे अख्खे पूर्ण होते तेवढे राहू द्यायचे. बाबा तसे गेले ते खराब खराब सगळ्या नळ्या आणायला, त्या बी वापरून घेऊ. आता माझ्यामध्ये ना दोन किंवा तीन बेड असे रिकामे राहतेनच, मग ते घेऊ पूर्ण करून ते खराब खराब नळ्याने. हा इकडून तिकडून आहे ते मरणाच्या नळ्या पडलेल्या आहे तिथं. मरणाच्या म्हणजे थोड्याचे, ते बी आता किती होत आहे काय माहिती. कडक नळ्या नाही का त्या ठिबकच्या, पेप्सी आहे ठिबकच्या. बघू आता मल्चिंगचा पेपर आणायला लावला पप्पाला, कारण की मल्चिंगचा पेपर पुरणार नाही. एकच पेपर आणला होता आपण, ते हजार फुटाचा असतो. बघू आता हे किती होत आहे. आबाई आला होता, बसलाय आता घरी. गोलू कुठे गेलता काल बाळा? हा काय लावितो डोळ्याला आणि काय नाही कळतच नाही याला. हा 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 अरे वया वय ते ट्रक गेली का रे? ते कवाची बसली तिथंच. हा
अरे बेरिंग फुटली.
हा ना, पल पलटी झाली असती बाबा, ती वाचली.
अरे ते काय झालं, बेरिंग फुटले का
हम्म हा
त्या माणसाला माहित झालं, जीप खाली उतारला, ट्रक बंद, जीप काय पळायचं ते.
हा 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 ना, नाही तर पलटी झाली, तुरी भरल्यात म्हणजे काय ना आपले ते दोन लोकांनी टाकून. काय काय आयो तेव्हा तेव्हा चालला. बर बर ये जाऊन.
नाटकाला हे करतो.
काय रे? बर बर तुरी तुरी आत ठेवायच्या ना. खळं झालंय का लाभायचं तुरीचं? तो एक पोत झालंय अर्ध्या एकरात.
दोन, हा दोन, एक एकरात दोन,
एक एकरात होतं का? आयला यावेळेस जरा डफळ पावसामुळे जरा राडात झाला यावेळेस.
दोन गोण्या.
चल जाऊन द्या. आ तू आता दोन झाले तर मुरली बाबाच्या अख्खे तीन एकर वावरात काय होतं का नाही, एखादी गोणी होती का नाही काय माहिती.
बाबा.
जेवढे लावले तेवढे होते का नाही काय माहिती. आज झाले अ, काही लावून येतोय. हा तुला धुनच काढित होतो मी येतोय. काल धरले दोन वाजेपर्यंत, आता आज परत दोन तासाचं काम आहे. म्हणजे दहा अकरा बारा वाजते ना आज परत. झोप नाही होत रे भाऊ. दोनला झोपायचं आणि सकाळी सातलाच उठायचं, असं ताण ताण करीत <laughs> लय अवघड होत. चला आता घरी जातो. हे इथं एवढं काढलंय बाबांनी मस्त पैकी.
नाही नाही अजून आहे तिकडे, पण ते काय.
कुठे हा का नेऊ आपण मस्त पैकी उद्या. आता आता आहे ना मला उद्या आजीला घ्यायला जायचं, त्याच्यामुळे म्हणलं उशीर होईन मला परत.
हा बर बर जाय मग ते.
या ही जुनी का ही नवी का ही आता आणली?
हा ते नवं आहे, ते काही जुनं आहे.
आणि अयो येतो लय कडक आहे, येतो लय कडक घेऊन ठेवावं लागेल हे.
हा ती तिकड ते नाही नाही कडक म्हणजे ती तोंडाला वापरावं लागेल ना, ती दुसरी तिकडे वापरावं लागेल, त्याला आयडिया करावं लागेल तशी.
हा ते तसंच करावं लागेल. आणि त्याला भोक्षे आहेत का?
हा नाही नाही एक हे आहेत ना
हे असेच भोक्षे पाडावं लागते का आपल्याला?
पाडायचे नाही तर मग हे अशी त्या नळ्या आता पण ती हा ते नळ्याचा वे ते थोडे फॉक्स पाडायचं आणि द्यायचं ठोसून दाबन आणि जा ये घेऊन जा.
नळ्याचा बॉक्सच आहे आपल्याकडे. हाय हाय. बरं बरं देऊ टाकून. बेस्ट. अरे मी येतो घेऊन आजीला. हा हा हा. आता काय लागलं? कोणती तार लागली?
म्हणलं दाणे टाकून त्यांना पाला बांधा.
चांगलं लागून घेतलं बा आजी. तुला आजीला घ्यायला. आजीने एक कामावर बी एक इथलच्याच काकू ठेवल्यात. मरणाचं झालंय आज, अर्ध वावर झालंय बघा एवढं अर्ध वावर इथं करू राहिले दादा काम. काकू आहेत आणि इथं आजी.
चला उद्या होईन एखाद्या वेळेस मग. आज एवढं झालं म्हणलं. काल सात झालं, एक दोन तीन चार पाच सहा सात, नाही नाही सहाच झाले वाटतं. दहा झाले आज. वा, काय विषय नाही. एवढी पात घेऊस तर थांबावं लागेल आता. या हरभरा खायला. आजीन ते ना एक पात काढ राहिले, त्यांची ते पूर्ण करून राहिले, तोवर म्हणलं हरभरा यावा खाऊन. झालाय आता हरभरा म्हणजे पूर्ण होत आलाय. बघा इकडे आहे ना तुरीला नाही, तूरच नाही आहे बघ इथं. बघ कशा मोठाल्या झाल्या तेवढ्या, आणि सगळ्या सगळ्या शांत, एकाला असं हे नाही. तेवढं झालं त्यांचं, ते आवाज द्या, मग तिकडे जायचं, घ्यायचं त्यांना, त्यांना सोडायचं अजून घरी जाऊन कोंबड्याचं आणि त्यांचं बी आवरायचं अजून मला. चला चला आता चाललोय घरी. बघा सूर्य काय भारी मावळतोय. चला तर मग आता आजची व्हिडिओ आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. बघा आजी. <laughs> चला चला चला.